Welcome to Rashmi's Rasoi. नेहमीचं फोडणीचं गोडं वरण किंवा दाल फ्राय खाऊन आपल्याला कंटाळा आला असतो, त्यामुळे आज मी तुम्हाला मसूरच्या लाल डाळीची वेगळ्या पद्धतीची आमटी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. लाल मसूरच्या डाळीसाठी आपण ही वाटीभर मसूरची डाळ घेतली आहे. 2 चमचे तेल वापरणार आहोत. नंतर पाव चमचा हिंग, एक कांदा बारीक चिरून घेतलाय, 3 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्यात, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या चेचून घेतल्यात, एक टोमॅटो अगदी बारीक चिरून घेतलाय. नंतर ह्या डाळीसाठी खास आपण एक गरम मसाल्यासारखा मसाला यूज करतो. 1 चमचा जिरं, 1 चमचा धणे, पाव चमचा मेथी, अर्धा चमचा बडीशेप हे भाजून हे बघा अशी ह्याची पूड बनवून आपण घेतली आहे. अर्धा चमचा हळद यूज करणार आहोत, 3 ते 4 कोकमाची टापं, 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर, नंतर खवलेलं ओलं खोबरं, चवीप्रमाणे मीठ आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर यूज करणार आहोत. सर्वात आधी ही लाल मसूरची डाळ आपण स्वच्छ धुवून एक अर्ध्या तासासाठी बघा अशी भिजवून घेतली आहे, म्हणजे ही पटकन शिजली जाते. गॅसवर मी हे एक पातेलं गरम करत ठेवलंय. ह्यात अगदी 2 चमचे एवढंच तेल घ्यायचंय आपल्याला. तेल गरम झालंय, ह्यात आपण पाव चमचा हिंग यूज करणार आहोत. नंतर चेचलेला लसूण आणि हिरवी मिरची पण फोडणीला घालूया आणि लगेचच बारीक चिरलेला कांदा आपण ऍड करणार आहोत. कांदा मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. हे बघा कांदा छान आपला शिजला गेला आणि तुम्ही बघितलं असेल ह्या लाल डाळीला आपण फोडणीला जिरं, राई किंवा कढीपत्ता काहीच घातला नाही. थोडी वेगळ्या पद्धतीची ही डाळ मी तुम्हाला दाखवणार आहे. आता ही भिजवलेली डाळ आपण ह्या कांद्यामध्ये ओतून घेऊया. डाळ ऍड करून झाली की थोडी मिक्स करून घ्यायची आहे आणि उकळी यायची आपण वाट बघूया. हे बघा तुम्ही बघू शकता आपल्या डाळीला छान उकळी आली आणि उकळी आल्याबरोबर हा जो वरती फेस आलाय ना तो कधी पण काढून घ्यायचा असतो. आता हा सर्व फेस मी काढून घेते आणि ही डाळ आपण आता लो टू मीडियम फ्लेमवर छान शिजवून घेणार आहोत. एक 10 मिनिटं झाली आहेत, आपण डाळ बघूया. हे बघा बघूनच तुम्हाला कळते, असं पण तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे ही मसूरची डाळ लगेचच शिजली जाते. आता ह्यात आपण हा बारीक चिरलेला लहानच टोमॅटो घेतलेला तो ऍड करूया. नंतर ही काश्मीरी मिरची पावडर 1 ते 1.5 चमचा तुम्ही यूज करू शकता, अर्धा चमचा हळद, नंतर 1 चमचा हे धना जिरा, मेथी आणि बडीशेप पावडर, कोकम घेतलेत आपण. चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. आता ही डाळ मिक्स करून घ्यायची आहे. जर गरज लागली तर आपण पाणी ॲड करणार आहोत, पण लक्षात ठेवा डाळीत किंवा भाजीत कधीही थंड पाणी न ॲड करता पाणी गरम करूनच ॲड करायचं आहे. हे बघा, ह्याची कन्सिस्टन्सी खूप घट्ट आहे, त्यामुळे मी थोडंसं पाणी ॲड करते ह्यात. आता ही डाळ छान आपल्याला उकळवून घ्यायची आहे मीडियम फ्लेमवर, म्हणजे टोमॅटो पण शिजला जाईल. एक 2 ते 3 मिनिटं झालेत. हे बघा, टोमॅटो पण छान शिजलाय. गॅसची फ्लेम मी हाय करते. आता हे खवलेलं ओलं खोबरं आहे ते ॲड करूया ह्यात. नंतर थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि एक छानशी उकळी काढून घेऊया आपण. 2 मिनिटासाठी ही डाळ छान आपण उकळून घेतली आहे. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि ही डाळ एका सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेणार आहे. हे बघा, सुंदर अशी तयार झालेली ही मसुराची लाल डाळ आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतो. ही डाळ तुम्ही नॉर्मली तळलेल्या मच्छीबरोबर किंवा वांग्यांचे काप आहेत जे आपण फ्राय करतो किंवा बटाट्याचे काप असतात त्याच्याबरोबर पण आपण खाऊ शकतो. ही डाळ नॉर्मली आपण अगदी घाईवर असताना करतो, त्यामुळे जर तुम्हाला मी बनवलेली ही मसूरच्या डाळीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा तरी ही मसूरची डाळ घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही मसूरची डाळ कशी झाली आहे ती. जर तुम्हाला माझा हा मसूरच्या डाळीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.